येस तुषार सर, आपण जे सध्या फायनान्शियल प्लॅनिंग आणि पोर्टफोलिओ जे तुमचं प्लॅनिंग करतोय, तर त्याच्यामध्ये एकंदरीतच अ, आमच्याबद्दल तुमचा फीडबॅक काय किंवा तुम्हाला इथे काय गोष्टी चांगल्या वाटल्या की जेणेकरून तुमचा फायनान्शियली पोर्टफोलिओ बेटर होतो असं तुम्हाला वाटतंय?
हं. Okay. So first of all म्हणजे खूप सारे डाऊट्स होते अ, पहिल्यापासूनच या सगळ्या फायनान्शियल प्लॅनिंगबद्दल. ते सगळे अ, प्रत्येक मीटिंगमध्ये हळूहळू एक एक गोष्ट क्लिअर होत चालली. फ्रॉम स्टार्ट तुम्ही व्यवस्थित इन डिटेलमध्ये एक्सप्लेन करून कसं आपलं प्लॅनिंग असणार आहे, कुठं कुठं आपले अमाऊंट जाणार, इन्व्हेस्टमेंट होणार आहे, या सगळ्या गोष्टी क्रिस्टल क्लिअर होत गेल्या पुढं पण. आणि सो बेसिकली सहा महिन्यांच्या पिरियडमध्ये आपण व्यवस्थित म्हणजे एक एक गोष्ट आपण व्यवस्थित गोल सेट करून आपण अ, पुढं चाललो आहे.
ओके.
परफेक्ट हे होत आहे.
येस. सेकंड थिंग्स, आपण जे दर सहा महिन्याला गोल मॉडिफाय करतो किंवा बऱ्याच वेळा काही गोलमध्ये चेंजेस होतात.
हं.
सो चेंजेस झाल्यानंतर ते गोल आपण मॉडिफाय करून परत स्टार्ट करतो. तर याचा नक्कीच तुम्हाला बेनिफिट जाणवतोय का, की आपल्याला पुढच्या गोष्टीसाठी आपण तयार होतोय किंवा त्या गोष्टीसाठी प्रिपेअर होतोय फायनान्शियली?
हं, हं, हं. हं, हं.
तर ह्या दृष्टीने तुम्ही कसं तिथे बघताय?
हां, ॲक्चुअली अ, म्हणजे आपले गोल्स युजुअली काही सर्टन अमाउंट ऑफ टाईमनं परत-परत अ, रिवाईज होत असतात, अपडेट होत असतात काही ना काहीतरी. सो त्या दृष्टीनं अ, सहा महिन्यांनी जे आपले गोल्स आपण परत एकदा रि रिइव्हॅल्युएट करतोय, की त्यातनं कुठलं बजेटिंग कसं व्हायला पाहिजे, जी काही आपण जसे बोनस येतोय किंवा काय येतोय, जे काही आपली सॅलरी येते त्यातलं जे काही अमाउंट आहे, ती कशी कुठल्या प्रकारे कुठल्या गोलला डिव्हाईड करून आपण अ, व्यवस्थित अ, अचीव्ह होतात आपले गोल्स, हे सगळं आपलं सहा सहा महिन्याला व्यवस्थित कव्हर अप होत आहे. आणि सहा महिन्याच्या टाईममध्ये बरोबर ते आपण रिव्हॅल्युएट करतो, त्यावेळेस प्रत्येक वेळेस ती क्लॅरिटी अजून वाढत जाते की आपले गोल्स कसे कसे अचीव्ह होत चाललेत. So that's a benefit of that.
Yes, thank you. Madam, मी तुम्हाला विचारेन की सध्या जे आपण बजेटिंग करून त्यामध्ये जे अकाउंट आपण सेपरेशन केलं, सॅलरी अकाउंट, सेव्हिंग अकाउंट्स वगैरे, आणि मग त्या सेव्हिंग अकाउंट्सवर प्लॅनिंग केलं, तर त्याच्यामध्ये तुम्हाला त्याचे रिझल्ट कसे जाणवते?
अ, ॲक्चुअली सेव्हिंग अकाउंटला सगळी अमाउंट ठेवल्यामुळे इन्व्हेस्टमेंट किती होती हे आधी कळत नव्हतं. पण आता इन्व्हेस्टमेंट अकाउंटला जेव्हा पैसे ट्रान्सफर होतात आणि एवढे सॅ सेव्हिंगला राहत आहेत, त्यातून लक्षात येतंय की आपण इन्व्हेस्टमेंट अजून चांगल्या प्रकारे करू शकतो. <laughs> त्याने कॉन्फिडन्स वाढतोय की yes, we can do it.
Definitely. कारण याच्यामध्ये अ, जसं म्हटलं की आपण एक नॉर्मली ज्यावेळेस एका अकाउंटला आपण अमाउंट घेतो, तर त्या अमाउंट्समधून किती एक्सपेन्स होत आहे ते लक्षात येतात. पण ज्यावेळेस आपण
Exactly.
हं.
सेव्हिंग, एक्सपेन्स आणि अर्निंग अकाउंट सेपरेट करतो, त्यावेळेस आपल्याला खूप चांगले रिझल्ट येतात. येस. सो लास्ट की ओव्हरऑल आता आमच्या सर्व्हिसबद्दल तुम्हाला काय वाटतं?
सर्व्हिस खूपच चांगली आहे आणि जे काही अ, तुमच्याकडनं गायडन्स मिळतोय, एक्सप्लेनेशन मिळतंय अ, आणि सो it's overall good, चांगलं वाटतं, त्याच्याबद्दल काहीच प्रश्न नाही.
Yes. Thank you sir.
प्रत्येक मीटिंगनंतर कॉन्फिडन्स वाढतो की आपण अजून इन्व्हेस्ट करू शकतो आणि सगळं बॅलन्स ठेवून करू शकतो.
Yes. Thank you. Thank you sir.
Thank you.
Thank you.
Thank you.
Thank you.